ऑल इंडिया चॅम्पियन झाला जालनेला.
बर.
त्याच्या दावापासून आपला आजा म्हणजे इकुंडीचा राजा, बाप हिवरगावचा सोन्या, वाकडा सतीश.
बर. बर. हम्म.
पहिली माणसं जपायची माणसाला, आताचा काळ तसं नाही, पैसा महत्वाचा आहे.
हम्म. बर. झालं तर कोणता बैल बघता येईल?
नाव्हीचा वजीर त्या आणि वारणाटेलवालीचा महाराज आणि शरद वस्तीची बालमा.
बर. हा. हा.
होय.
एक बकासूर बद्दल आणि त्याच्या जातीबद्दल असेल किंवा त्या गोष्टीबद्दल असेल तुम्ही काय सांगशील?
बैल त्यो शेवट बैल त्यो बैलाला पायात त्याचा पावरलंय.
बर.
हा, मी असंच म्हणतो.
औषध आहे ते औषध जर तुम्ही गाईसाठी दिलं तर 100% गाई उलटण्याची शक्यता कमी आहे त्याच्यातून.
कमी आहे, कमी आहे. आणि ती कुठल्या पण मेडिकल मध्ये मिळते.
तर आज आपण टेंभू गावात आलोय. युवराज महाडिक यांचा एक जबरदस्त महाराष्ट्रातील एक चांगला गोटा आहे आणि एक वळू क्षेत्रात असेल, bailgada क्षेत्रात असेल, एक त्यांचं चांगलं नाव आहे. आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया की कोणत्या कोणत्या प्रकारचे त्यांच्याकडे वळू आहेत आणि कोणत्या प्रकारचे वळू गायला भरून त्याचं रेतन केलं पाहिजे आणि एक चांगल्या प्रकारच्या बैलाची प्रकृती आणि निर्मिती झाली पाहिजे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व sangrampatilsharyatpremi या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावरती क्लिक करून सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांनाही.
आपण जर बघितलं तर युवराज महाडिकांची जी बैलगाडी वळू क्षेत्रात असेल, बैलगाडी क्षेत्रात असेल, पहिल्यांदा जर सुरुवात कुठल्या बैलापासून झाली असेल तर तुम्ही बघू शकता ह्या बैलापासून सुरुवात झाली. आणि महत्वाचा मेन मुद्दा म्हणजे असा की आज बैलाचं कालांतरानं वय झाले, वय झाल्यामुळे हा बैल आज आपण त्यांनी शांत वगैरे ठेवलाय किंवा गाय भरवण्यासाठी असेल, रेतन करण्यासाठी असेल, तो आता भरवत नाहीत. तर युवराज शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज आपलं सरचे स्वागत आहे sangrampatilsharyatpremi कुस्तीप्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये. तर मला सांगा की ह्या बैलापासून आज तुम्ही ह्या क्षेत्राला तुम्ही सुरुवात केली, तर बैलाचं नाव वगैरे काय असं काय?
होय. ह्या बैलाचं नाव हिर्या.
बर.
आणि बैल परदेशात गाजवलं बैलानं चांगलं.
बर.
जाईल तिथे 1 नंबर 2 नंबर हायच, चॅम्पियन होईल.
बर. बर.
चॅम्पियन झाला तासगावात दोनदा.
बर.
पुन्हा तुम्हाला सांगतो, आम्ही गेलो तो सातारला, तिथे एकदा चॅम्पियन झाला.
बर.
आणि हुपरीला 1 नंबर हाय. पुन्हा मुन्ना महाडिक बंटी पाटील एक एक नंबर केलं.
बर. मला सांगा की आज भरपूर वर्षापासून असले ह्या बैलामुळे तुमचं एक चांगलं नाव झालंय, मीही बघितले. मध्य प्रदेशमध्ये कोणते तर तुम्ही चॅम्पियन घेतलेलं, त्याच्यामुळे तुमचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात झालं होतं.
ह्यो ऑल इंडिया चॅम्पियन झाला जालनेला.
बर.
त्याच्या दावापासून आपलं नाव लय मोठं झालं.
मग ह्यो गाई क्षेत्रासाठी भरवण्यासाठी रेतनासाठी तुम्ही वापरत होता का बैल
वापरत होतो. 900 गाई लावली ह्याच्याकडनं आतापर्यंत.
आतापर्यंत?
नाही, बंदच केला, 2-1 वर्ष झालं बंद केला, हे दुसरं वर्ष चालू आहे.
बर बर बर. तरी साधारण बघायचं झाले तर ह्याची जात वगैरे कोणती येते काय असं?
ही जी जात काजळी खिल्लार, पंढरपूर काजळी खिल्लार.
बर, काजळी खिलारमध्ये.
ह्यो बैल घेतला होता लक्ष्मी टाकळी, लक्ष्मी टाकळीतून घेतला होता, पंढरपूर पाशी लक्ष्मी टाकळी तिथनं घेतला होता, सचिन देठे पासून.
बर, सचिन देटे त्यांच्याकडून. तरी साधारण त्यावेळी कितीला खरेदी केली होती काय?
मग त्यांच्याकडून 32,000 रुपयाला घेतला होता.
32,000ला. म्हणजे त्यावेळी 32,000 रुपयाला घेतला होता.
हा,
मग त्याच्यानंतर ज्यावेळी तुमचा बैल ज्यावेळी चॅम्पियन वगैरे झाला जालन्याला, त्याच्यानंतर तुम्हाला कितीला मागणी वगैरे आली होती तरी काय?
बैल दिला होता आपण.
दिला होता का?
हा, बैल दिला होता 3.5 लाख रुपयाला सोनक्याच्या बिचुकले यांना, बिचुकले आबा म्हणते ती यांना बैल दिला होता.
बर बर
त्यांच्यात काय झालं, त्यांनी बैल द्यायला काढला, पुन्हा बैल माघारी आणला 2 लाख रुपयाला बैल आणला, पुन्हा बैल पुन्हा चर्चेत आणला मी, असं केलं.
बर बर, तुम्हीच घेतलात परत. बर बर बर. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ह्या बैलासोबतच अजून त्यांच्याकडे एक चांगल्या प्रकारची बैल आहे. ते अजून चांगल्या दृष्टिकोनातून गाई क्षेत्रासाठी असतील, वळू क्षेत्रासाठी, बैलगाडी क्षेत्रासाठी असतील, ते आपण एक व्हिडिओच्या माध्यमातून अजून जी दुसरी बैल आहे ते आपण बघूयात. मित्रांनो आपण जर बघितलं तर आज आपण बैल बघितला असेल त्या पद्धतीतून दुसरा बैल आपण बघतोय. सुंदर आज आपल्या सोबत आहे. एक वळू क्षेत्रात एवढं जबरदस्त नाव केलंय आणि चांगल्या प्रकारचे जिथे पण बक्षीस असेल तिथे बक्षीस घेतलेलं आहे, चॅम्पियन झालेला आहे, भरपूर ठिकाणी त्यांनी बक्षीस घेतलेले आहेत. तर युवराज शेठ मला सांगा की आज सुंदर तुमच्या गोट्याला आला आणि संपूर्ण महाराष्ट्रात एक तुमचं चांगलं नाव झालं सुंदरमुळं सर्वात जास्त.
होय होय,
तर सुरुवातीला जर बघायला गेलं तर सुंदरची जात वगैरे कोणती येते काय?
जात धनगर खिल्लार.
धनगर खिलार.
हा, आणि ह्याचा आजा म्हणजे तिकोंडीचा राजा, बाप हिवरगावचा सोन्या, वाकडा सतीश मामांचा,
बर बर. ही खरेदी कोणाकडे केली होती तुम्ही तरी काय?
हारुगिरीच्या आशूपासून घेतला होता कोंड ह्यो.
बर,
त्यो पण ह्यो पण एकाच दावणीतले दोघं पण.
एकाच दावणीचे.
हा,
तरी साधारण त्यावेळी किती रुपयाची आपली खरेदी होती काय?
ह्यो बैल 3.11चा, हा, 3,11,000 रुपयाला घेतला होता.
3 अकराला घेतला होता. बर.
हा, आणि विविध असं एक आपला तो म्हणजे घरातलाच सदस्य अशोक अण्णा, म्हणजे त्यानं एक वर्ष उधार दिला होता बैल आपल्याला.
मग हा. बर बर
आपली तेव्हा व्हायचं पर ऊस जाणं जायचं होतं, पैसे नव्हतं, भांडवल कमी होतं, तेव्हा तिने उधार बैल दिला होता आपल्याला.
बर बर बर.
आणि त्यांनी कधी मापच काढत नाही, कुठला बैल आणला त्यांनी कधी आपलं मापच काढलं नाही, असू दे नाही तर नसू दे, पैसे घेऊन जा बैल.
हम्म. बर. मला सांगा, जर अशा प्रकारची गायीला जर आपण बैल वगैरे जर भरवले तर ह्याच्यातून एक गायीची पैदास पण चांगली येते, एक बैलगाडी क्षेत्रातील असेल किंवा वळू क्षेत्रासाठी असेल, जर हे जर वैशिष्ट्य जर एक सांगायचं झालं तर ह्या बैलाचं वैशिष्ट्य काय सांगशील? कारण आज काय विषय झाला मित्रांनो, आपण जर बघितलं तर ह्याच्या अंगावरची जी चट्टे चट्टे जे दिसतात त्या पद्धतीतून बैल एकदम देखणा आणि अतिशय उत्कृष्ट बैल दिसतो.
होय,
आणि बैलगाडी क्षेत्रासाठी ही अत्यंत देखणा असा बैल, वळू क्षेत्रासाठी असा देखणा असा बैल त्याच्यात दिसून येतो. तर तुम्ही काय सांगशील याचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर?
याचं वैशिष्ट्य काय, ह्याची लाईन लई मोठी आहे हो.
बर.
दुसरा विषय वान कोसा रंग, पुन्हा दुसरा विषय माग चौक, तोंड, पुन्हा पाय, छाती, सगळं त्याचं क्वालिटी आहे.
हम्म हम्म हम्म. क्वालिटी सगळं.
हा, सगळं क्वालिटी.
म्हणजे आता तुम्ही बैल भरवत असताना दिवसातून किती गाय वगैरे भरवता तुम्ही?
दिवसात आम्ही 2-3 2-3 भरतो ह्या बैलाकडून. तो बैल आहेच की पुन्हा 1-2 लावायला, तो आदत आहे म्हणून तो लय आम्ही गाईवर सोडत नाही, मापात सोडतो.
बर. बर. मला सांगा आज तुम्ही किती वर्ष झाले वळू क्षेत्रात आहे, बैलगाडी क्षेत्रात आहे. ज्यावेळी साधारण तुमचं पहिलं जे क्षेत्र होतं वडिलांच्या काळातलं, आज तुम्ही लहानपणापासून या क्षेत्रात आहे, बैलगाडी क्षेत्राबद्दल सांगायचं झालं तर काय सांगशील तुम्ही?
होय. आता कसं आहे, आताचा काळ म्हणजे पहिला काळ वेगळा, पहिली माणसं जपायची माणसाला, आताचा काळ तसं नाही, पैसा महत्वाचा आहे.
हम्म. हम्म. बर.
होय.
दुसरा एक मला विचारायचं होतं की जर आठवण म्हणून जर तुमच्या आठवणीतला जर बैल बघायचं झालं तर कोणता बैल बघता येईल?
नाव्हीचा वजीर, त्या आणि वारणाटेलवालीचा महाराज आणि शरद वस्तीची बालमा, त्या बैलांच्या एवढं स्पीड नाही माझ्या कालावधी, म्हणजे मला बघितलेला काळ तो.
बर. हा. हा. म्हणजे जसं समजतंय तसं तो बैल एकदम जबरदस्त चांगला.
हा, जबरदस्त.
मग
मग आमचं पप्पा सांगते ती जुना काळ, घरच्या आबांचा, संजय हिर्या, रसवाल्याचा शुगर, त्या बैलांचा काळ होता.
हा. हम्म. हम्म. हम्म.
पुन्हा पांडा कारभारी, वारणातील पांडा कारभारी यांचा वळू.
हा. हम्म.
आता कोण अमित पाटील आहे माहिती आहे, अमित पाटील त्यांचा वळू पहिलं, त्यांचं पप्पा चुलतं का पप्पा आहे ती काही सांगता यायचं नाही, त्यांचा वळू पळत होता.
हा.
पुन्हा वारणाटेलवाल्याचा बाजा, अंदापाची पहिली बैल, ती बैल, त्यांचा काय ते होता, पप्पा सांगते ती मला.
हम्म. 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 मला सांगा की बैलगाडी क्षेत्रात जर आज बघायला गेलं तर युवा पिढीने ह्याच्यात एक जास्त संदर्भ घेतलाय किंवा जास्त प्रकारात येते युवा पिढी इथं, तर युवा पिढीबद्दल काही काय सांगशील तुम्ही, संदेश काय देशील तुम्ही?
आता युवा पिढीत मी पण आहे तसाच, बार काही वय नाही माझं मोठं, फक्त आपला व्यवसाय बघून शेती बघून ह्यो छंद जप्पा म्हणतो मी.
हम्म. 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 हम्म.
मी पण आता आहेच की शेवट.
आज कसं होतंय की साधारण म्हणजे बैलगाडी क्षेत्रात असेल किंवा गाई सांभाळायचं असेल, बैल सांभाळायचा असेल, तर पैशाच्या दृष्टिकोनातून जर आपण मित्रांनो विचार केला तर थोडाफार खर्च जरा जास्त लागतो या क्षेत्रासाठी.
होय होय.
मग तुम्ही खर्चाची बाजू असेल किंवा ही बाजू असेल, आज मी बघितले की आपली पण परिस्थिती बेतायची आहे, तरी पण तुम्ही छंद जोपासलाय एवढा खर्च वगैरे करून पण, मग ह्या छंदासाठी काय सांगशील लोकांना तुम्ही?
होय. ही विषय असा आहे, आपलं आपण बघून सगळं करा ना.
बर.
कसं आहे आमचं, कसं आहे आम्ही लय मोठं नाही आणि लय बारकं पण नाही, मध्यम आहे आपण.
बर.
दुसरा विषय असा, आपला ह्यो व्यवसाय गायांचा, बैलगाडी क्षेत्रात कसं आधी वायती पुन्हा नाद ही चालतंय प्रकार, तसं नाही.
बर. बर. हा. हा.
आता माणूस जपत नाही, आता पैसा महत्वाचा आहे.
पैसा महत्वाचा आहे.
हा.
आज कसं झालंय माहितीये का, वायदी ह्या प्रकारामुळे बैलगाडी क्षेत्राला एक थोडंसं वेगळं वळण लागलंय.
हम्म.
वायदीमुळे लोकांना बैलाचे पैरे असतील किंवा बैल चांगला पळणारा जरी असेल तर त्याचं नाव वगैरे कालांतराने होत नाही का, तर चांगल्या प्रकारचा बैल मिळत नाही.
होय.
तर त्याच्यासाठी काय सांगशील तुम्ही थोडक्यात दोन शब्द?
हा बघा, बैल विषय असा आहे, आता कसं आहे माहिती आहे का तुम्हाला सांगतो, बैल पळायला लागला पुन्हा वायदी वाय दिली, बैल टॉप मध्ये पळायला लागला, माणूस काय म्हणतोय आता बैल चांगला पळतोय, आता बैल द्यायचा नाही.
हम्म. हम्म. हम्म.
ही गैरसमज आहे. गरीब असला तर त्यानं पैसे करून घेणं महत्वाचं आहे.
हम्म.
पुन्हा एखादा बारकाना पुन्हा तयार करा तुम्ही.
बरोबर आहे.
मित्रांनो, हिने हा संदेश दिलाय, तो हा संदेश एवढा जबरदस्त आहे की मला आवडलं की ज्यावेळी माणसांना पैसे येत असतील त्यावेळी माणसांनी पैसे घेतले पाहिजे आणि त्याच्यातूनच एक चांगल्या प्रकारे बैलाची निर्मिती केली पाहिजे. बैलगाडी क्षेत्रासाठी जर एक चांगला जर बैल घ्यायचा असेल किंवा जर पैदास जर करायची असेल तर तुम्ही काय सांगशील त्याच्याबद्दल?
बघा, गाय घ्या, मी म्हणतोय, माझा काही व्यवसाय म्हणून मी असं म्हणत नाही.
हम्म हम्म. हा.
तुम्ही गाय घ्या, तुम्हाला नाद करायचं.
हा.
आता बैल घ्यायचा म्हणलं, वासरू घ्यायचं तर 50,000 रुपयाच्या पुढनं बोलायला लागतंय.
हा.
या एखाद्या यात्रेला गेलो आपण, 50,000 रुपयाच्या पुढनं बोलायला लागतंय.
हम्म. हम्म.
हो, एखादं घ्या, तुमचं नशीब टार असलं खोंड होईल की दारात तुमच्या.
बरोबर की.
आता नाही झालं तर पुढल्या याताला होईल.
बर.
तुम्ही बैल भरवीलचीला गायला कुठला भरवीचीला त्याच्यावर राहिलं.
बर.
तुम्ही मी म्हणतोय असं नाही, तुमची माझ्या इकडेच या असं काही नाही.
हम्म. हम्म.
तुमचं तुम्हाला आवडेल तो बैल भरवा.
मला एक दुसरं सांगा की काय सांगशील हो तुम्ही की आज तुमच्या दाजींचा बैल एक चचेगावमधला जलवा म्हणून बैल आहे, ज्या बैलाला म्हणजे त्यांनी पण मला ज्यावेळी भेटले होते की त्यांना बैल एकदम जबरदस्त पळतोय, चांगला पळतोय, पण पायऱ्याच्या अडचणीत होते.
हा. होय.
आज परवा बका पण पायऱ्याच्या अडचणीत होते.
होय.
आज परवा बकासूर बरोबर पळाला आणि bailgada क्षेत्रातील देव म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं त्या बकासूर सोबत पळाला आणि पहिल्याच मैदानात पळून हिंद केसरी झाला बैल.
होय. होय.
एक बकासूर बद्दल आणि त्याच्या जातीबद्दल असेल किंवा त्या गोष्टीबद्दल असेल तुम्ही काय सांगशील?
बैल त्यो शेवट बैल त्यो बैलाला पायात त्याचा पावरलंय.
बर.
हा, मी असंच म्हणतो की तुम्ही काय पण म्हणा मला, बैल पोहतोय तर पोहतोय बकासूर.
हा. हा.
मी पाक तो बारका असल्यापासून मोठ्यापर्यंत बघतोय.
हा.
सोनार पाड्याच्या बैलाच्या गळ्यात पळाल्यापासून मी बघतोय, भूकंपला पळाल्यापासून बैल तवा बैल पळाला होता कडन.
हम्म. बर.
मामानी हाटली होती, पिंपळच्या मामानी गाडी हाटली होती.
म्हणजे माझा बोलण्याचा दृष्टिकोन हा आहे की लोक म्हणत असतात की जातीतला बैल पाहिजे, ह्या जातीतला बैल पाहिजे, त्या जातीतला बैल पाहिजे, मग त्याच्याकडे बघितल्यानंतर सर्व गोष्टी तिथं ठप्प होऊन जातात थोडक्यात.
ठपवून जाते त्या.
मग त्याच्याबद्दल काय सांगशील तुम्ही? आज ह्या क्षेत्रात आहे म्हणून मी तुम्हाला विचारतोय.
नाही, बैल आहे बघा, तो बैल पोहतोय म्हणून तुम्हाला सांगतोय, बैल टॉपला पोहतोय.
हम्म.
हो, बैल पहिल्यापासूनच पोहतोय.
बर.
व्हायचं एका ठिकाणी हारजीत होतीच, असं होतच कधी कधी.
बर. आज वळू क्षेत्रात तुम्ही कित्येक वर्ष झालं तर तुम्ही आहे तिथं, तरी वळू क्षेत्राबद्दल तुम्हाला अनुभव सांगायचा म्हणला तर तुम्ही काय सांगशील?
होय. हो, क्षेत्रात मी तुम्हाला सांगतो, हात पोचत नव्हतं तेव्हापासून ह्या क्षेत्रात आहे.
बर.
कासर हात वशिंडाला कालगुज घाला हात वरत नव्हतं तेव्हापासून ह्या नादात आहे.
हम्म.
तुम्हाला सांगतो 1980 पासून आमच्या घरात ही तिसरी पिढी आहे, तेव्हापासून नाद आहे बैल.
बर. बर. मला एक सांगा की युवराज शेठ, तुम्ही बैल वगैरे चांगली खरेदी करता, चांगल्या प्रकारचे बैल घेऊन येता. तुमच्या दोन्ही बैलाकडे बघितल्यानंतर एक मला समाधान वाटलं. माणसांनी खरेदी करत असताना साधारण बैलांच्याकडे काय बघितलं पाहिजे?
बैलांची जात, बहुर, कान, तोंड, शिंग बघून बैल घ्यावं.
बर. घेतले पाहिजे.
हा, घेतली पाहिजे.
आता साधारण तरी दोन्ही बैलांच्यासाठी खाद्य वगैरे तुमचं काय चालू आहे?
आता खाद्य काय आहे आपलं खपरी पेंड आहे, मुंबईची डाळ आहे, आटा.
हं. बर.
आता मुंबईची डाळ भेटते चांगली टॉपची, ती DD Patil म्हणून चचेगावचा आहे, ती त्यांच्यात भेटते. हा, चांगली डाळ भेटते.
भेटते चांगली डाळ. बरं, म्हणजे त्या डाळीच्या माध्यमातून बैलाच्या अंगावरती एक चांगला वाण वगैरे असेल, करंट वगैरे असेल चांगला.
वाण येतोय, ताकद येते, करंट येतोय, सगळंच आहे त्याला पावर.
बर. मित्रांनो, आपण जर बघितलं तर टेंभू हे गाव कराडपासून असेल किंवा सातारापासून असेल, एक तिथून एक 40 ते 50 किलोमीटर या अंतरावरती टेंभू हे गाव आहे. जर तुमच्याकडे जर चांगली गाय असेल किंवा तुमच्याकडे जर बैलगाडी क्षेत्रातील एक चांगली जर पैदास करायची असेल तर तुम्ही दोन्ही खुंड बघू शकता. ह्यांच्याकडे तुम्ही गाय भरवण्यासाठी, रेतन करण्यासाठी इकडे तुम्ही घेऊन येऊ शकताय. तरी मला सांगा युवराज शेठ, जर सातारापासून जर इकडे यायचं असेल आपल्याला साधारण किंवा पेठनाका इस्लामपूरपासून, तर आपल्याकडे कसं आलं पाहिजे, कुठल्या माध्यमातून?
सातार करून यायचं म्हणल्यावर ओगलेवाडीपाशी रेल्वे स्टेशन आहे.
बर.
रेल्वे स्टेशन पासून 3 किलोमीटर गाव आहे आपलं टेंभू.
बर.
पुन्हा कारवा मार्गे कारव्यात याचं, कारव्यातून कोरेगाव, कोरेगावातून टेंभू.
बर. लोकांना जर तुम्हाला संपर्क साधायचा असेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून एक लोकांना तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
माझा नंबर 9623565961.
बरं, म्हणजे मित्रांनो तुम्ही यांना कॉल करून कधी येऊ शकताय. तरी गाय भरवण्याचा साधारण एक वेळ किंवा कालावधी काय राहतो?
गाय भरवण्याचं असली आज हिटवर आली, दुसऱ्या दिवशी घेऊन यायचं.
हं. दुसऱ्या दिवशी.
हा, सकाळचं तरी यायचं, नाही तर 5च्या पुढं तरी यायचं.
बर. आज त्या दृष्टिकोनातून वेगळा प्रश्न माझा असा होता की लोक काय करायला लागलेत की आज सिमेंटकडे जास्त वळायला लागलेत आणि बैलांच्याकडून रेतन कमी झाले.
ती कसं झालंय माहिती आहे का, त्यासनी सिमेंट दिल्यावर काय वाटत नाही, दिले आपण सिमेंट, तिची पैदास पडली. पुन्हा एकाची म्हणल्यावर त्यासनी कळतंय बैलाची आणि सिमेंटची काय बदल आहे ती कळतंय माणसाला.
ह्याच्यात काय बदल आहे ते समजून येतं. तरी साधारण बैलावरची पैदास असेल आणि सिमेंट मधली पैदास असेल त्याच्यात एक काय तफावत जाणवते?
लय जाणवतं तोंड, त्याचा चेहरापट्टी, त्याचं गळवंट, त्याचं पुन्हा चव धंड ताकद ही त्याच्यावर राहतेच की विषय.
हं. बर. तुमच्या आठवणीतलं वळू क्षेत्रातील जर एखादा वळू जर बघायचा झाला तर तुमच्या बैलांना नाव केलं त्याच्याबरोबरच असा कोणता एक वळू तुम्हाला असं बघितल्यानंतर समाधान वाटतं, एक त्याच्याकडं बांधा असेल, त्याच्या बैलाची तब्येत असेल, ह्याच्याकडे असं?
हिवरगावचा सोन्या, ह्याचा बाप बैल जबरदस्त, पहिल्यापासून बैल आपण ते देणार.
बर. हा, एकदम जबरदस्त.
पुन्हा त्याचा बाप शिदापूर खाणीतला बैल, चनेगावचा बैल, खंडे राजुरीत आणलाय त्यो.
बर. बर. बर.
या दोन्हीचा पण बाप आपल्याला आवडायचा, हा आवडते ते अजून.
आवडते. आज वळू क्षेत्रात तुम्ही आलाय भरपूर दिवसापासून.
कोशातलं टॉपची मॉडेल ही दोन.
मला एक सांगा तुम्ही की आज बैलगाडी क्षेत्रामुळे वळू क्षेत्राला एक चांगलं डिमांड आलं किंवा एक चांगलं नाव झालं, काय सांगशील तुम्ही?
हो तर मग
आज तुम्हाला चांगले दिवस आल्यात बैलगाडी क्षेत्रामुळे, चांगल्या प्रकारचे गायी वगैरे तुमच्याकडे भरवण्यासाठी येतात किंवा तुमच्या बैलांच्याकडून पैदास होऊन शर्यत क्षेत्रातले पण एक चांगली बैल घडले तुमच्याकडून गेलेले, त्याच्याबद्दल काय सांगशील?
आता का होय होय होय. आता असा विषय झालाय, बंदच्या काळात मला महिन्याला 4 गाया व्हायच्या.
हम्म.
आता माणसासनी कळायला लागले प्रॉपर, महिन्यात आता 25 गाई होती.
हम्म. हम्म.
महिन्यातून 25 गाई होते
गाई होते. पहिला काळ, बंदच्या काळ आणि आताच्या काळात लय फरक पडला हो त्याच्यात.
त्याच्यात. बर, म्हणजे लोकांनी साधारण जर आपल्याकडे आता गाई वगैरे भरवायचं असेल तरी खर्च वगैरे किती येतो? म्हणजे आपण साधारण किती पैसे वगैरे घेतो त्याच्यात 1000 रुपयामध्ये?
1000 रुपये आपला दर आहे. आणि एक विषय असा आहे आपल्यात गायला म्हणजे पलटी हुया नाही पाहिजे म्हणून तिला एक बाटली आपण ठेवली, तिचा चार्ज वेगळा असतो 150 रुपये.
हा. बर. बर.
आपलं कसं आहे मेडिकल आहे, आपण कसं आहे त्याच्या किंमत किती पण असो 150 रुपयाला देतो बाटली.
बर. बर.
ती 1000 आणि ही आहे 150, 1150 रुपये दर आपला.
अरे वा! म्हणजे मित्रांनो, मी बघतोय की मुलाखतीच्या माध्यमातून हे पहिल्यांदाच मी ऐकतोय की आज लोकांचं काय झालंय, बैल वगैरे चांगला भरवतात, सगळं होते, पण गाई गाभण वगैरे राहत नाही. तर दादांनी एक चांगलं आपल्याला सांगितलं की त्यांच्याकडे एक औषध आहे, त्या औषध जर तुम्ही गाईसाठी दिलं तर 100% गाई उलटण्याची शक्यता कमी आहे त्याच्यातून.
कमी आहे, कमी आहे. आणि ती कुठल्या पण मेडिकल मध्ये मिळती,
म्हणजे ते औषध आपण घेऊ शकतो त्याच्यातून.
कुठल्या पण.
बर.
कन्सेऑन म्हणून औषधाचं नाव आहे.
कन्सेऑन म्हणजे ती बाटली पाजली की होऊन जाते.
हा कन्सेऑन ती बाटली होऊन जाते बैल.
म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून युवराज महाडिकांनी संपूर्ण महाराष्ट्राला एक चांगला आणि जबरदस्त, म्हणजे माझ्यासाठी पण ही नवीनच गोष्ट आहे की कन्सेऑन म्हणून जी बॉटल आहे ती जर तुम्ही गाईला रेतन केल्यानंतर साधारण 1.5 ते 2 तासानंतर जर संपूर्ण बॉटल तुम्ही पाजलीत तर गाय उलटण्याची शक्यता त्याच्यात कमी आहे.
होय.
तर युवराज दादा, मला एक सांगा, आज बैला आपली जबरदस्त आहेत, बैलांच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात तुमची चांगली ओळख झाल्या, अजून बैलांच्याकडून काय अपेक्षा राहिल्या तुमच्या?
<laughs> होय होय होय. काय नाही अपेक्षा बघा.
हम्म.
हो, आपल्या अपेक्षा ह्या बैलांना पूर्ण केल्या, सगळ्यासनी करून दाखवून दिलं या बैलांना.
बर. बर.
काय करायचं, आपलं बॅड लक बैल आणलं तिसऱ्या दिवशी शिपूट तुटलं, ती झालं दबर तर बैलानं शिंग मोडलं वरनं 2 बोट उकरून, तेवढं राहतच हार जीत ही पाचवणार पाहिजेच.
बर. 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 मला सांगा एक दुसरा दृष्टिकोन, आज या क्षेत्रात तुमचं नाव तर चांगलंच आहे, पण नाव चांगलं होत असले की त्याच्या पाठीमागं नाव ठेवणारे लोक पण तेवढीच असते ते.
होय होय होय
मग ह्याच्याबद्दल लोकांनी तिकडे लक्ष न देता आपल्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे.
पाहिजे.
ह्याच्याबद्दल महाराष्ट्राला एक संदेश काय द्याल तुम्ही?
एक विषय काय मागल्या लक्ष द्यायचं नाही, ती बोलू द्या काय बोलायचं ते, आपण आपल्या पायरीनं आपण चालायचं, एवढं आपल्याला कळत.
म्हणजे आपला छंद आपण जोपासतच राहिलं पाहिजे.
झोप. होय. आता मला सगळी म्हणतच होती, आता सगळ्यांनी माहित झालंच की गावातलेच, आता नाव काही सांगण्यात माझ्या नाही, आता सगळ्यांनी माहित झालं काय आहे ती आणि कोण कोण येतंय ती, बास की आपल्याला.
हम्म. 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 एक शेवटचा प्रश्न, संपूर्ण महाराष्ट्राला तुम्ही ह्या क्षेत्रात भरपूर दिवसापासून आहे, संदेश एक असा द्या की लोकांनी गायींचं संगोपन केलं पाहिजे. आज भरपूर चांगल्या गोट्यावर मी गेलोय, बैल बघितल्यात, पण बैलाची जर पैदास चांगली असेल तर गायी कोण सांभाळत नाही.
होय.
गायीसाठी तुम्ही काय सांगशील?
कसं आहे, गाय ही महत्वाचं आहे. आता गाय दारात असल्याशिवाय आपल्याला किंमत नसल्यागत आहे.
म्हणजे घरात आई आणि हा.
आणि दारात गाय पाहिजेच.
बर. एक चांगल्या प्रकारची माहिती दिली आणि संगोपन काय पद्धतीतून केलं पाहिजे, रेतून काही पद्धतीतून केलं पाहिजे हे आपण बघितलं.
हो.
आणि व्हिडिओच्या माध्यमातून मी संपूर्ण महाराष्ट्राला असेल किंवा आपल्या आसपासच्या भागातील सगळ्या लोकांना एक विनंती करतो की चांगल्या प्रकारचे दोन वळू आहेत, तुम्ही दोन्ही वळू बघू शकताय. ह्या वळूंच्याकडे येऊन एक चांगल्या प्रकारची तुम्ही गाय वगैरे भरवू शकताय. तुमची बैलाची पैदासही त्या लेवलची पडेल.
शर्यत क्षेत्रासाठी असेल, वळू क्षेत्रासाठी असेल, चांगल्या प्रकारचे फायदा असेल आणि तुमचं नावही चांगलं होईल. तर युवराज दादांनी आपल्याला एक वेळेत वेळ काढून वेळ दिला, ह्याच्याबद्दल धन्यवाद.
होय. आणि तुमच्या पण चॅनलचं धन्यवाद आणि तुम्ही आल्याबद्दल पण.
धन्यवाद मित्रांनो.